नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरती रितेश डुएट. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर आली आहे माझा छोटासा मिनी ब्लॉग घेऊन. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की आज येतो नॉनव्हेजचा दिवस. तर हा आज माझा नॉनव्हेज रेसिपीचा छोटासा मिनी ब्लॉग आहे. आज मी तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. तर गप्पा मारत मारत माझा आजचा हा ब्लॉग कंप्लीट होईल. तर तो ब्लॉग माझा कसा होतोय ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता आहे सकाळ झालेली, सकाळचे 9:30 वाजलेत आणि माझी सकाळची सगळी कामं झालेली आहेत. घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता थोडा नाश्ता वगैरे करून थोड्या वेळाने मग मी आता माझ्या कामाला सुरुवात करेन स्वयंपाक बनवायला. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आज मी काय बनवणार आहे, नॉनव्हेज काय आहे माझ्या घरामध्ये ते मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही कसं बनवता तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर कंटिन्यू राहा, स्किप करू नका अजिबात. आपण गप्पा मारत मारत छानपैकी आज जेवणाचा बेत करूया नॉनव्हेजचा. So don't miss my vlog. सकाळ सकाळी ना असं आंघोळ करून नुसतं बसायला कसं तरी वाटतं ना, मग जरा असं पावडर बिवडर लावून केस बीस विंचरले ना की कसं दिवसभर फ्रेश वाटतं. एक तर गरमी इतकी वाढली आणि त्याच्यामध्ये गाऊनच घालावा लागतो गरमीमध्ये. तर तसं तर रोजच मी गाऊनच घालते, पण तरी पण असं एकदम घामजलेला चेहरा थोड्या वेळात होऊन जातो. त्याच्यामुळे जरा पावडर बिवडर लावून असे केस बीस विंचरून व्यवस्थित ठेवले ना की जरा बरं वाटतं मग. तर आता मी जाते चहा बनवायला. चहा बनवून घेते. चहा बनवून झाला की मग नाश्ता. त्याआधी मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे ना झाडं किती, एक फूल आलंय जास्वंदीचं आणि एक सुंदर. मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, माझं घराचा ब्लॉग केला होता तेव्हा, की खारुटी आमची सगळी झाडाची पानं खाऊन जाते, त्याच्यामुळे ती झाडं जास्त काही फुलत नाहीत. पण कधी कधी अशी त्याला फुलं वगैरे येतात. आणि एक जास्वंदीचं फुल तर रोज येतच येतं त्या झाडांना. ते मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, माझं एकच चाललेलं छानसं असं जास्वंदीचं फुल आणि आता ते आम्ही देवाला चढवणार आहे फुल. आणि इकडे येतात ही संध्याकाळची फुलं येतात या बाजूला, ही पिंकवाली फुलं ही संध्याकाळची येतात, संध्याकाळचीच फुलतात. आणि मोगऱ्याला आत्ता कुठे कळ्या यायला लागल्यात. आता हे दिसतंय की नाही बघा, शेंड्याला कळ्या यायला लागल्यात. आता पण ती फुलं मला भेटणार नाहीत ती, कारण माझ्या ना जाळीच्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे नाही भेटणार मला ती. आणि हे मी तुम्हाला दाखवलं होतं ना माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये, पिवळी फुलं येतात ती, ही अशी येतात बघा पिवळी फुलं. तर मी टेरेसवर गेले की तिथून तुम्हाला दाखवेन ती फुलं कशी येतात.
सो फ्रेंड्स, माझे आता भांडे वगैरे घासून झाले, चहा नाश्ता झालेला आहे, किचनचा ओटा उरकला आणि हे आता आलेत मच्छी घेऊन. आज आम्ही करतोय रावस आणि ओले बोंबील. हे घेऊन आलेत आता ओले बोंबील आणि रावस. सो आज संडे आहे, संडे आज चिकन मटन काही नाही आहे, आज मच्छीचा दिवस आहे. आज आमची आहे मच्छी आणि मच्छी माझी साफ करून झालेली आहे. हे बघा, हे ओले बोंबील आणि हा रावस. आणि हे आज इतकी मदत करतात आहेत ना, नॉनव्हेज असलं ना, ही कोथिंबीर साफ केली आहे त्यांनी. नॉनव्हेज असलं ना की खूप मदत करतात हे मला. हे बघ, हे सगळं यांनी कापून ठेवलंय.
हे सगळं मी केलेलं आहे.
काय काय कापले दाखवा.
टमाटे, ओलं खोबरं, कांदे, लसूण आणि अद्रक.
हे सगळं कोणी कापलंय?
हे सगळं मी केलेलं आहे आणि कालवण पण मीच बनवणार आहे.
नाही नाही, कालवण मी करणार आहे. आणि आज मी कालवण स्पेशल असं करणार आहे. तुम्ही करता की नाही तसं मला माहित नाही, पण आज माझं वेगळं कालवण असणार आहे ओल्या बोंबलाचं. आणि रावस तर फ्राय करणार आहे मस्त, कारण मोठा रावस आहे, तो फ्राय केल्यावर छान लागेल म्हणून. बघा आता मी कसं करते ते.
दुपारी 2 वाजता सगळ्यांनी तयार राहा आणि आमच्याकडे जेवायला या. रावस आणि ओले बोंबील.
सगळ्यांना तुम्हाला जेवायला बोलवलंय आणि जेवायला या सगळ्यांना, कारण आज एक काम हे करतात.
नक्की या बरं का? सगळ्यांनी जेवढे प्रेक्षक आहेत,
हे बघा,
जेवढे प्रेक्षक आहेत ना त्यांनी सगळ्यांनी या, पोटभर खा आणि आपापल्या घरी जा.
आज आमचा कॅमेरा पोटभर जेवा आणि आपापल्या घरी जा. आमचा कॅमेरामॅन गेलाय कॉलेजला, त्याच्यामुळे आज आम्हालाच कॅमेरा पण पकडावा लागतोय आणि ब्लॉग पण करावा लागतोय, जेवण पण करायला लागतंय. आणि आज आमच्या लेकीची आहे एक्झाम, त्याच्यामुळे ती तर बेडरूममध्ये अभ्यासाला बसलेली आहे. आज तर ती काही इन्व्हॉल्व्ह होणारच नाहीये. सो आज आम्ही दोघंच आहे, किचन सांभाळतोय, दोघंच बनवतोय जेवण मच्छीचं. या तुम्ही पण बघा, भालेरावांनी तुम्हाला सगळ्यांना जेवायला बोलावलंय.
सगळ्यांनी या, खरंच सगळ्यांनी या. आपला दिल बहुत बडा है, आ जाओ.
चला सुरुवात करूयात. रावसला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला हळद, मीठ, लिंबू असं लावून ठेवलेलं आहे मॅरिनेशनसाठी. अर्धा तास आता ते मॅरिनेशन होऊ देते. आणि इकडे ओले बोंबीलला पण हळद, लिंबू आणि मीठ लावून घेतलेलं आहे, ते पण मॅरिनेशनला थोडा वेळ ठेवते. तोपर्यंत मी आता मसाला तयार करते. मसाल्यासाठी तर तुम्हाला यांनी दाखवलंच आहे ना, हे काय काय घेतलंय ते. ओलं खोबरं आहे, टोमॅटो आहे, अद्रक आहे, लसूण आहे, कांदा आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
दाखवा इकडे भाकऱ्या मग चाललं.
मग तुम्हाला काय वाटतं, मी फक्त व्हिडिओ बनवते? मला जेवण पण बनवायला येतं सगळं.
<laughs> हा.
हे बघा, नुसती मी नटत नाही, मेकअप करत नाही नुसता, मी हे पण बनवते.
<laughs> लय भारी.
हा.
बघा छान मस्त असं फ्राय होतोय. रावस फ्राय होतोय तोपर्यंत थोड्याशा गप्पा होतील आपल्या.
गप्पा दिवसभरच चालू असतात.
नाही, आता आमच्या मेन गप्पा आहेत. मेन गप्पा ह्या आहेत ना की आज ओल्या बोंबलाचं कालवण बऱ्याच दिवसांनी आम्ही केलेलं आहे ते कालवण. आणि आम्ही एकतर शक्यतो जास्त मच्छी खातच नाही, खूप खूप दिवसानंतर मच्छी खातो. जास्त आमच्याकडे चिकन मटन वगैरे तेच असतं, अंडी वगैरे, आणि मच्छी खूप कमी खातो. आणि ओल्या बोंबलाचं कालवण ना माझ्या सासूबाई खूप छान बनवायच्या, खूप खूप मस्त बनवायच्या त्या कालवण, एवढं टेस्टी असायचं ना. आणि मी नेहमी त्यांना बोलले की त्या प्रत्येक वेळेला बनवायच्या नाही, कधीच बोलायच्या नाहीत, इतकं सुंदर कालवण करायच्या त्या. पण आता त्या नाहीयेत, 4 वर्ष झाले त्यांना जाऊन. आणि आम्ही बनवतो असं मध्ये कधीतरी, पण त्यांच्या हातची चव माझ्या रश्श्याला अजिबात नाहीये. ती जी चव आहे तशी चव मला आजपर्यंत बनवता आली नाही. मला सगळं माहिती आहे त्यात काय काय घालतात, पण तशी चवच येत नाही. चला ठीक आहे, जसं पण बनवते <laughs> जसं पण बनवते ते आवडतंच, आता ते आवडून घ्यावंच लागणार.
Old is gold. करणार काय, कोणाला सांगणार?
आणि तरी खातात चांगले, भरपूर खातात, तरी पण यांचे असेच नखरे असतात. पण शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं, ते ती चवच वेगळी असते. आता अगदी लहानपणापासून पण त्यांनी खाल्लेलं आहे, तर ऑब्व्हियसली त्यांना तेच आवडणार आहे की नाही हो?
आईच्या हातची चव.
चालतं तेवढं. आणि रावस पण बऱ्याच दिवसांनी खातोय आज आम्ही. छान रावस भेटला आज आम्हाला, मोठाच्या मोठा रावस. तर असा आज आमचा प्लान, ओला बोंबलाचं कालवण आणि रावस तळलेला. तर तुम्ही पण या जेवायला.
तुम्हाला सांगितलं ना, 2 वाजता सांगितलं, आता चेंज 2:30 वाजता या.
किती वाजले दादा?
1:45 झाले.
बापरे, 1:45 झाले. झालंय सगळं जेवण, आता फक्त मच्छी तळली की मग झालं. फक्त मच्छी तळायचंच काम बाकी आहे.
हे नाही का, 1:15 झालं, 1:15.
शी.
2 वाजता या, 2 वाजता या, 1:15च झालाय.
बघितलं, मी बऱ्याच वेळची किचन मध्ये आहे ना, मला लक्षच नाही माझं घड्याळाकडे किती वाजले ते. तुम्हाला 2 वाजता यांनी जेवायला बोलवलंय, तुम्ही नक्की या सगळ्यांनी 2 वाजता जेवायला.
1:15 झालाय, पाऊण तासात यायचा. 2 वाजून 1 मिनिट झाला तरी परत जायचं, यायचं नाही.
<laughs> कधी होतंय असं झालंय मस्त.
चल लवकर तयार झाला, चल झाला, पलटी मार, पलटी मार.
मच्छी तळण्याचा इतका वास. तुम्ही करा ना पलटी, करा करा, मी बोलते ना, मारा तुम्ही पलटी.
नाही नाही, कुठे नाही. अरे पलटी मार ना.
यांना पण सगळं काम येतं, करतात हे घरी असल्यानंतर खूप मदत करतात मला. तोडू नका मच्छी फक्त, समजलं ना?
नको काय करू. हा म्हणून सांगितलं चेंज पलटी मारतो.
मच्छी तोडली की ती खायला मजा तुम्हाला पण येणार नाही आणि मला पण येणार नाही.
एक मच्छी फ्राय करून दे फक्त मला टेस्टला.
कशाला? नाही, सगळ्यांनी एकत्रच बसायचं.
बघितलं, एवढी मेहनत करू पण सगळ्या शेवटी मला.
हो. कडक कडक झाली पाहिजे छानपैकी एकदम मस्त.
ऊंची ऊंची दीवारों को.
मच्छी तळायला थोडासा वेळ लागतो, तुम्हाला तर माहिती आहे का खाऊ. मच्छी तळायला थोडासा वेळ लागतो. हळू म्हणजे बारीक गॅसवर मच्छी जेवढी आपण चांगली कडक अशी तळू ना तेवढी ती चांगली लागते. कुरुम कुरुम खायला, वरून कडक आणि आतून एकदम सॉफ्ट सॉफ्ट. ताजी ताजा माहोरा भेटलाय मला आज रावस, मस्त एकदम फ्रेश आहे. असा आमचा संडे असतो. आणि आज मी यांना सांगितलंय मला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा, समजलं? कारण ना पूर्ण दिवस माझा नुसता घरातली कामं आणि घरातच ते व्हिडिओ एडिटिंग करणं, आणि ते हल्ली तर मला रील्स बनवायला पण वेळ भेटत नाही. म्हणजे वेळ असतो, मुलीचे एक्झाम चालू आहे, ती अभ्यास करत बसलेली असते दिवसभर, मुलाचे पण एक्झाम चालू आहेत, मग त्यांच्यासमोर आपण कुठे ते वेड्यासारखं नटायचं आणि असं मस्त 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 नाचत राहायचं.
हे वेड्यासारखं नाही करत, त्याला कला म्हणतात.
<laughs> कला म्हणतात. ओके ठीक आहे.
समजले ना, प्रत्येकाचं ते टॅलेंट नसतं.
हा, पण आता काय आहे ना आमच्या मुलांचे,
फेस कॅमेरा फेस करणं प्रत्येकाच्या बसची बात नाही, समजली ना? म्हणून काहीतरी बोलू नको.
बरोबर
भरपूर लोक करतात, त्यांना आवड आहे म्हणून करतात.
बरोबर बरोबर. पण ना असं बघा, मुलांसमोर असं नटून थटून असं नाचत बसायला ना,
नाही नाही, नटायचं हीच हीच वेळ आहे.
नटणार. पण आता माझ्या पोरांचे पेपर झाल्यानंतर मी पुन्हा पुन्हा सुरू करणार आहे माझे सगळे रील्स. खूप दिवस झाले मी डान्सिंग आणि लिपसिंग सॉंग्स केलेले नाहीयेत. आता सध्या कॉमेडीकडेच आहे आम्ही, आहे त्या अवतारातच करतोय, अजिबात मेकअप बिकअप काही नाही, जसं आहे तसंच करतोय. तर जरा पोरांची एक्झाम होऊ देत, मग आम्ही करू छानपैकी. तर असा आमचा हा आजचा संडेचा बेत मस्त चाललेला आहे. आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटतोय ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे असेच मला आता हल्ली ब्लॉग बनवायला वेळ मिळतो, बाकी म्हणजे दुसरं काही बनवायला वेळच नाही मिळते. हे करण्यातच माझा सगळा अख्खा दिवस जातो एडिटिंग. काय बघता?
तू काय बघते?
तुम्हाला बघतोय.
मी पण तुला बघतो.
आमच्यात भांडणं पण खूप होतात हा. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही भांडत नाही, पण आम्ही खूप भांडतो. पूर्णपणे टॉम अँड जेरी.
भांडणं तिच्यात आणि माझ्यात होतात, विजय फक्त तिचाच होतो.
<laughs>
हार के जीतने वाले को क्या कहते हैं?
बाजीगर.
बाजीगर.
पण ना आमची टॉम अँड जेरी सारखी भांडणं होतात.
I am बाजीगर.
माझा कुठलाच विचार ह्यांना पटत नाही आणि त्यांचे कुठलेच विचार मला पटत नाही. त्यांनी भाजी आणलेली मला पटत नाही, त्यांनी कुठलं सामान घरात स्वतःहून आणलेलं मला पटत नाही. काही उचलतात आणि घेऊन येतात. त्याच्यामुळे आमच्या दोघांची भांडणं त्या गोष्टीवर भरपूर होतात.
तिला पण तसाच घेऊन आलो, काही उचललं आणि घेऊन आलोय.
<laughs> तुम्ही नाही मला घेऊन आले, समजलं ना?
हा.
म्हणाले झाली तळून मच्छी.
तर पुरुषांना अक्कल नसते असं स्त्रियांचं म्हणणं आहे. त्यांना खरंच अक्कल नसते,
खरंच नसते.
खरंच नसते असं स्त्रियांचं म्हणणं आहे.
तुम्हाला पण हा
पण पुरुषांना विचारा त्यांना किती
नाही, तुम्हाला पण हा सगळ्यांना हा अनुभव असेलच. तुम्ही पण बघा ब्लॉग माझा बघता बघता तुम्हाला पण कळेलच की खरंच तुम्ही तुमच्या मिस्टरांना जे पण काय काम सांगाल ते अगदी तंतोतंत परफेक्ट करतात का? त्यात किती मिस्टेक करतात. खाली दुकानात गेले की 100 वेळा फोन करतील, हे ते हे असं आणायचं का तसं आणायचं, आणि आणताना सगळं चुकीचंच आणणार. काही सांगितलेलं बरोबर वस्तू आणणार नाही.
डरा हुआ इंसान कभी भी सही चीज नहीं कर सकता. डरा हुआ इंसान.
तेवढ्यासाठी त्यांच्या मागे मागे पळावं लागतं.
जेव्हा बायको एखादी ऑर्डर करते ना की माणूस घाबरतात, कशाला काय बोलतात ते आम्हाला माहीतच नसतं, म्हणून ते चुका होतात, त्या समजून घ्यायच्या.
म्हणून म्हणून बाजारात ना जेव्हा एकत्र जातो त्यावेळेला ना बायको एखाद्या दुकानात गेली की लगेच मोबाईल बघत नाही बसायचं, तिच्यासोबत दुकानात आतमध्ये यायचं, ती काय घेते कसं घेते
सगळं आम्ही शिकलो ना, मग तुम्ही काय कराल?
करून खायला घालतोय ना, तेच बात आहे.
हा, ते पण येतं आम्हाला, वेळ पडला ते पण करू आम्ही.
जाऊ दे, चला. हे बघा माझा रावस मस्तपैकी छान तळून झालेला आहे.
फ्राय झालेला आहे. मी एक पीस खाणार आहे आता आणि नंतर तुम्ही 2 वाजता या.
हे घ्या, तुम्ही खा पहिले आणि सांगा कसा लागतोय ते.
तर या सगळ्यांनी माझ्या बरोबर रावस खायला.
एक तिखट आहे ना, शिंक आली. मला खाऊन सांगा कसं झालंय, मीठ वगैरे काय कमी आहे का ते पण सांगा.
हो हो, खूप गरम आहे, खूप गरम आहे, खूप गरम आहे, तरी पण मी ट्राय करतोय.
बघितलं तर बघा एक्सप्रेशन्स.
ठीक आहे, थोडासा खाऊ.
मला नकोय, मी तर पूर्ण झाल्याशिवाय खात नाही कधी, मला सवय नाही तशी.
ठीक आहे, मस्त आहे ना?
ठीक आहे.
ठीक आहे, मस्तच आहे एकदम.
अरे असले असले एक्सप्रेशन देता होय तुम्ही, मी इतकं सगळ्यांना सांगते.
काय मस्त झाले, आऊ, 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 आऊ. काय सुंदर झालं बघा, एकदम सुंदर झालं खाऊन.
खरं सांगा, मस्करी करू नका.
थोडं भेटतं
हा असं बोला, थोडस मीठ कमी आहे, मीठ टाक. खोटी तारीफ नाही करायची, खरी तारीफ करायची.
दर दर
होऊ शकतं ना, आता थोडंसं कमी जास्त मीठ होऊ शकतं, जास्त झालं तर जास्त झालं, कमी झालं तर कमी झालं, कमी झालं तर वरून घेता येतं.
छान झालं. खाऊन बघते तू,
नाही कसं झालंय खरं सांगा.
खरंच सुंदर झालं, मस्त झालं, मला आवडलं. छान आहे मच्छी एकदम.
एक तर चष्म्यातून डोळे दिसत नाहीत, थोडंसं मीठ घातलं मी.
हे बघा, थोडस बस, इतकं सुंदर झालंय ना, इतकं टेस्टी झालंय ना. बाहेर हॉटेलमध्ये सगळं खाण्यापेक्षा ना घरातच असं थोडेसे कष्ट करायचे बायको बरोबर. कसं असतं ना, बाहेर खाण्यापेक्षा ना घरातच थोडे बायको बरोबर कष्ट करायचं आणि असं चांगलं चांगलं आणायचं, घरातच चांगलं टेस्टी फ्रेश बनवायचं आणि हेल्थी. आणि हे आपल्याला कोण देणार? आपली लाडकी. माझी लाडकी कोण आहे?
खरंच हेल्दी असतं, बाहेर ना अजिबात स्वच्छता पाळली जात नाही.
हो हो, नाही पण माझी लाडकी कोण आहे ते उत्तर नाही दिलं तू.
<laughs> मीच आहे आणि कोण आहे या वयात पण मला नवरा माझ्या लाडकी बोलतोय, भाग्यवान आहे मी.
हो, तीच लाडकीच बोलायचं.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अहो पण तुम्ही सगळ्यांना जेवायला बोलवले आणि तुम्ही स्वतःच पहिलं खायला घेतलं.
टेस्ट टेस्ट
हा
एक नंबरचा झाला, एक नंबरचा मच्छी फ्राय झाला, खूप छान झाला. I like it.
खरंच आवडला ना तुम्हाला?
तेरी माँ की कसम, मुझे बहुत अच्छा लगा.
<laughs> काय पण
हा, तुझ्या आईची शपथ.
हे बघा, आपण केलेल्या कामाची आणि अन्नाची, जेवण बनवण्याचं काय म्हणतात, आपण केलेल्या स्वयंपाकाची अशी आपल्याला मस्त पोच पावती मिळाली ना की कसं स्वर्गात मिळाल्यासारखं गेल्यासारखं होतं.
खरं तू खरंच सुंदर बनवतो, देवा शपथ सुंदर बनवतो. I like it.
आता मी असे सगळेच मच्छी तळून घेते.
हा ना थोडासा तुला टेस्ट
नाही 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 नाही, मला नाही, मला ना जमतच नाही असं करता करता खायला. आजपर्यंत मी कधीच कोणताच स्वयंपाक असा करता करता खाल्लेला नाहीये, करून झाल्यानंतरच. चालेल, बेडरूम मध्ये जान्हवीला द्यायला जाते. ती ना एक्झाम देते ऑनलाईन, तिची एक्झाम चालू आहे, आतमध्ये बसली आहे ती आणि तिने स्ट्रिक्ट सांगितलंय मला अजिबात व्हिडिओ मध्ये घ्यायचं नाहीये. आता हे मी बाकीचे पण तळून घेते. खाल्लं तिने,
सुंदर झाला. हा खाल्ला.
लेकीला पण चालून आले. सगळी मच्छी तळून झाली की मग छान आम्ही जेवायला बसतो. तुम्ही पण या जेवायला. असा हा माझा शॉर्ट व्हिडिओ झाला. मिनी ब्लॉग म्हणाले होते पण तो मिनी नाही झाला, तो मोठाच झालाय. इकडे बघा, हसताय का?
काय
तुम्हाला फक्त शेवटचे 2 तुकडे तळायला सांगितले तर तुम्ही हा एवढा मसाला खाली पाडलात. माझी एवढी मच्छी तळून झाली, मी जरा पण खाली मसाला सांडला नाही आणि हे शेवटचे हे 2 तुकडे तुम्हाला तळायला सांगितले तर खाली हा असा मसाला पाडून ठेवलाय. बघितलं? ही अशी ह्यांची कामं असतात. मग असं वाटतं ना यांना नाही कामं सांगितली ना तीच परवडतात. का वेळ उभं राहून माझे पाय दुखायला लागले, म्हटलं फक्त 2 तुकडे तळा, तर हे असं काम केलंय ह्यांनी.
आम्ही तर म्हणतो
काय उपयोग आहे यांचा मला? उगाचच यांचं कौतुक करायचं.
असंच असतं, काम झालं सगळं आणि आता काय उपयोग आहे सगळं. मी आता शेवटचा कांदा पण मीच कापतोय. मग हिला थोडंसं काम नको का नंतर आवरायला?
हे सब
हो कदाचित उद्या आवरायला पण मला सांगाल नाही नाही चुकी झाली माझी, सर चुकी झाली, काय बोललो असं चुकी झाली.
झालं. हे असं केलेल्या कामाचं ना, असं कामात काम वाढवून ठेवायचं पण ते कमी नाही करायचं आणि क्रेडिट मात्र घ्यायचं, मी मदत केली ही अशी.
अरे पडतं थोडस, सांभाळून घ्यायचं माणसाला.
आता ह्या कांद्याची टरफलं वगैरे पण सगळीकडे पाडलेली असणार त्यांनी. ही अशी मदत आहे यांची.
कांदा किती बारीक कापतो बघा मी,
ही कांद्याची टरफलं दिसतात तुम्हाला बाजूला, ही पण अशीच पडणार आहे.
एकदम बारीक कांदा कापला.
माझ्यासारखा चांगला माणूस खूप भेटणार नाही कोण.
डोकं दुखायला लागतं माझं बाबा यांना समजवता समजवता. हे आमचं जेवण आता रेडी झालेलं आहे. हे मच्छी तळून झाल्यानंतर ना त्या तेलामध्ये लास्टला असा भात फ्राय करून घ्यायचा, मस्त लागतो एकदम. आणि हे कालवण, इकडे तळलेली मच्छी, काकडी, भाकरी, हे शेवटचे 2 तुकडे, कांदा आणि लिंबू. लिंबूची तशी गरज पडणार नाही तरी पण. हे घ्या तुमचं प्लेट
Thank you.
आणि ती मच्छी.
आणि ही मच्छी, thank you.
आणि कसं झालंय सांगा.
चांगलंच झालं, मग खाल्लं, छानच झालं, नो डाऊट.
<laughs>
कालवण पण सुंदर झालं, मस्त.
यांना जेवण वाढून झाले, आता मी पण जेवायला घेते वाढून. हा माझा ट्रायपॉड छोटा होता तो तुटला परवाच, आता हाच एक आहे सहारा माझा. हा पण तुटला की मग नवीन ट्रायपॉड मला पण झाला. आता मच्छीचं आमचं जेवण. मुलांचं जेवण तर खूप उशिरा असतं. मुलगा कॉलेजला गेला तो लेट येणार रात्री. आणि माझी जान्हवी जेवली, तिने फक्त मच्छी आणि भाकरी खाल्ली, कालवण आणि भात नाही खाल्लं तिने. तर आता फक्त आम्ही दोघंच आहे, आम्ही दोघंच जेवतोय. आमचं नेहमीच हे असंच असतं. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण जर पाहिलं असेल ना तर आम्ही दोघंच जेवायला बसलेलो असतो. आमच्याबरोबर ते क्वचितच कधीतरी जेवायला बसतात, जास्त करून रात्रीचेच जेवायला बसतात. दुपारचं हे आहे, घरी असले की आम्ही दोघंच जेवायला असतो. तर झाला माझा आज मच्छीचा स्वयंपाक, संडे स्पेशल. संध्याकाळी कुठेतरी फिरायला जायचं आहे. आज आमची एक गाडी बंद पडली, एकच गाडी चालू आहे आणि ती गाडी माझा मुलगा <laughs> घेऊन गेलाय. त्याच्यामुळे आज आम्ही चालत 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 फिरणार आहे. कुठपर्यंत फिरणार आहे माहीत नाही. जेवण तर माझं आता हे 2 वेळचं झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, लग्नाच्या आधी मी मच्छीला हात पण लावत नव्हते. मला मच्छीचं म्हणजे खूप घाण वाटायची, कसं तरीच वाटायचं मला मच्छीचा वास आणि ती मच्छी खूप कमी खायची मी मच्छी. गावाला होती मी राहायला वाईला, तर तिकडे आमच्याकडे ती गोड्या पाण्याची वगैरे मच्छी असायची ना, तर मी कधी त्या मच्छीला सहसा हात नाही लावायचे. माझी छोटी बहीण होती तीच बनवायची, खेकड्याचं कालवण वगैरे छान बनवायची ती, किंवा माझी आई बनवायची मस्तपैकी. आई म्हणजे माझी मावशी, मावशीला मी आईच बोलते. मस्त बनवायची ती कालवण आणि सगळं मच्छी वगैरे. पण मी कधी नाही हात लावायची. लग्नानंतर पण माझी सासू सगळं करायची, मच्छी म्हणजे नॉनव्हेजचं सगळं स्वयंपाक माझ्या सासूबाईच करायच्या, मी करायचीच नाही. मी नॉनव्हेजला कुठल्याच हात नाही लावायची. पण हळूहळू हळूहळू हळू शिकले आणि आता मी बऱ्यापैकी चांगलं करते. <laughs> सो तुम्ही पण या जेवायला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूयात. तोपर्यंत tata, bye bye, see you.
तर मंडळी, मी पण आता जेवण वाढून घेतलंय. या जेवायला तुम्ही पण. आणि माझ्या ह्या व्हिडिओला, माझ्या ह्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे दुसरे येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, तेही तुम्ही बघत राहा. आणि आता सध्या कॉमेडी व्हिडिओ चालू आहेत, तेही तुम्हाला कसे वाटतात ते ते सांगा. आणि tata, bye bye. Like, comment, share and subscribe. Thank you so much.